बातमी आहे संभाजीनगरमधून. विभागीय क्रीडा संकुलला आता गंडा घालण्यात आलेला आहे. मैत्रिणीला आलिशान फ्लॅट गिफ्ट करण्यात आलाय. कंत्राटी कर्मचाऱ्याकडून 22 कोटींचा गंडा घालण्यात आलेला आहे. कंत्राटी कर्मचाऱ्याकडे बीएमडब्ल्यू सह डायमंडचा चष्माही आहे. छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुल प्रशासनाला 21,59,38,287 रुपयांचा गंडा घातलाय. या पैशातून आरोपीने BMW car, BMW bike खरेदी केली आहे. तर एकाने मैत्रिणीसाठी विमानतळासमोरील अपार्टमेंटमध्ये 4 BHK flat विकत घेतलाय. शहरातील नामांकित ज्वेलर्समध्ये डायमंडचा चष्माही बनवल्याची माहिती समोर येते. तर दुसऱ्या महिला कंत्राटी कर्मचाऱ्याच्या पतीनं 35 लाखांची SUV car खरेदी केली आहे.
क्रीडा अधिकारी ते तेजस दीपक कुलकर्णी आहेत, त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे. FIRमध्ये 3 आरोपी आहेत. आरोपितांनी जे उपसंचालक क्रीडा विभाग यांच्या नावाचं आणि स्वाक्षरीचं खोटं बनावट ईमेल तयार केला आणि ते पत्र बँकेला देऊन स्वतःच्या मोबाईल नंबरवरती नेट बँकिंग ॲक्टिवेट करण्याबाबत पत्र दिलं आणि त्या रक्कम त्यांनी त्या स्वतःच्या प्रायव्हेट अकाउंटला त्या नेट बँकिंगद्वारे वर्ग केली आणि त्याच्यावरून ते इतर काही अकाउंटवरती ती रक्कम वर्ग झालेली आहे. ह्याच्यामध्ये 3 आरोपी आहेत. 3 आरोपीपैकी 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत, एक आरोपी अटक झालेला नाही. तर आमची टीम याच्यामध्ये तपास EOWची टीम तपास करत आहे.